ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, शाश्वत उत्पादनासाठी आपल्याला धान्य पिकांसोबतच विविध फळपिकांची लागवड सुद्धा करणं फार गरजेचं आहे. कारण काही फळपिकं अशी आहेत जी आपल्याला वर्षभर उत्पादन देत असतात. यामध्ये चिकू फळपिकाचा समावेश आहे. यामधनं वेगवेगळे प्रक्रिया करून आपल्याला पदार्थ सुद्धा मिळत असतात आणि प्रक्रिया उद्योग सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढीला आलेला आहे. आणि त्यामुळेच अशा पद्धतीनं आपण चिकू फळपिकाची जर लागवड केली तर त्यातून शाश्वत उत्पादन आपल्याला मिळेल. आणि याचसाठी आजच्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपण विषय घेतलेला आहे चिकू लागवड तंत्रज्ञान. आणि याचसाठी आज आपण निमंत्रित केलेला आहे पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यामधल्या कोसबाड हिल येथील कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ अशोक भोईर यांना. सर नमस्कार, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, जसं आपण म्हणतो की आता चिकू फळपिकांची लागवड सुद्धा मोठ्या प्रमाणात केली जाते, कारण त्याच अनुषंगानं त्याच्यावर प्रक्रिया करून अनेक पदार्थ सुद्धा तयार केले जातात.
बरं.
पण मग चिकू फळपिकाविषयी जर आपण विचारणा केली तर मग त्याचा एकूण इतिहास काय, पार्श्वभूमी काय आहे?
अच्छा. अ, चिकू पिकाचा आपण जर इतिहास जर बघितला तर हे मूळचं जे पीक आहे हे मध्य अमेरिका आणि दक्षिण अमेरिकामधील मेक्सिकोमधलं आहे. परंतु फळाचा वापर, फळाचं महत्त्व किंवा फळाची लागवड जर आपण बघितली तर भारत, फिलिपाईन्स, श्रीलंका आणि मलेशिया या देशामध्ये याची मोठ्या प्रमाणात लागवड झाली. आणि आपण जर भारताचा विचार केला तर मुंबईमध्ये एक वृक्षप्रेमी होते दिनशा पेटीट नावाचे, की त्यांनी सिंगापूरवरनं दोन झाडं आणली होती आणि ती गव्हाला टँकमध्ये लावली.
हो.
त्यानंतर त्या त्याला लागवड झाल्यानंतर त्याला फळं आली आणि मग ती फळं जी आहेत ते त्यांचे मित्र अर्देसर इराणी आणि पटेल नावाचे गृहस्थ होते त्यांना ती दिली.
हं.
आणि ह्या दोघांनी मग ती चिकू लागवड जी आहे ही घोलवडमध्ये केली, जे डहाणू तालुक्यामध्ये घोलवड गाव आहे तिथे लागवड केली.
आणि तिथून खऱ्या अर्थाने चिकूचा प्रवास जो आहे हा सुरू झाला.
बरं.
आणि मूळ स्थान जरी मेक्सिको असेल तरी घोलवटचं हवामान आणि जमीन ह्या पिकाला इतकी मानवली, इथे एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट फळं जी आहेत ही मिळू गेली. म्हणजे घोलवट भागांचा ने या भागाला रोपं दिली. आणि महत्त्वाचं म्हणजे की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही बागा आहेत चिकू लागवडीच्या, ह्या सर्व बागांची जी सुरुवातीच्या काळामध्ये जी काही रोपांचं कलमं असतील किंवा तंत्रज्ञान जे आहे हे तंत्रज्ञान कृषी विज्ञान केंद्राने आणि कृषी विद्यालय कोसबाड हिल इथून झालं.
हं. आता आपण जर सांगितलं तर सर्व परिचित असा डहाणूचा चिकू म्हणून फेमस आहे तो. तर डहाणूमध्ये मोठ्या प्रमाणात तर लागवड केलीच जाते, पण मग जर आपण पाहायला गेलं तर ह्याचे या फळाचे फायदे कोणकोणते आहेत?
हां, आपण जर याचा विचार केला तर पालघर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पालघर तालुका आहे, पालघर जिल्हा आहे, अहमदनगर आहे, धाराशिव आहे किंवा संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे.
हं.
आणि याचे फायदे आपण जर बघितलं तर ह्या चिकू पिकामध्ये फ्रुक्टोज आणि सुक्रोज हे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्याच्यामुळे आपल्या शरीराला एनर्जी मिळते. या फळामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट हे प्रॉपर्टीज आहेत, हे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती जी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढते. त्याशिवाय या पिकामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे आणि फाय फायबर आहेत, त्याच्यामुळे आपले जी काय हाड आहेत ही हाडं एकदम मजबूत होतात. ज्या लोकांना ज्यांची हाडं ठिसूळ आहेत किंवा ज्यांना गुडघेदुखी आहे तर त्या लोकांनी जर याचं सेवन केलं तर आराम जो आहे लोकांना हा मिळतो.
हं.
हे पीक जे आहे याच्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे जे आपण ॲनिमिया म्हणतो तर तो कमी करण्यासाठी हे पीक जे आहे, हे फळ जे आहे हे खाणं गरजेचं आहे.
हं.
त्याचबरोबर आपली जी काय पचनक्रिया आहे ही पचनक्रिया याने सुधारते आणि शिवाय वजनसुद्धा कमी होतं ह्या चिकू पीक खाल्यामुळे.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे असे बरेचसे अनेक फायदे जे आहेत हे चिकू पिकाचे आहेत.
म्हणजे एवढंसं फळ ते चिकू, पण त्याचे फायदे जे आरोग्यासाठी आहेत ते भरपूर आहेत. पण आपण जर आपल्या इथल्या हवामानाचा विचार केला तर त्यासाठी इथे चिकू पिकाच्या वेगवेगळ्या जातीसुद्धा आहेत, तर त्या कोणत्या आहेत आणि आपल्या इथल्या हवामानासाठी त्यातल्या जाती कोणत्या निवडल्या पाहिजे शेतकऱ्यांनी?
अच्छा, आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कालीपत्ती जात आहे, क्रिकेट बॉल आहे, पिलीपत्ती आहे, त्याशिवाय सी ओ वन आहे, सी ओ टू आहे, सी ओ थ्री आहे, पी के एम वन आहे, अशा अनेक जाती आहेत चिकू पिकाच्या.
हां.
परंतु महाराष्ट्राचा आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः पंच्याण्णव टक्के जी काही लागवड आहे चिकू पिकाची ही कालीपत्ती जातीची आहे. कारण की ही कालीपत्ती जात जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध जात आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
बरं.
याचं कारण असं आहे की ही जी काही जात आहे ह्याची फळं जी आहेत एकदम चविष्ट आहेत आणि स्वादिष्ट आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या पिकाच्या फळांना मागणी आहे. तर ही जात जी आहे ही जात आपल्या महाराष्ट्रामध्ये विकसित आहेत. त्या त्याशिवाय क्रिकेट बॉल ही एक जात आहे. आपण बघितलं की क्रिकेट बॉल म्हणजे याचं जे फळं आहेत हे आकाराने अशी गोल असतात, क्रिकेटच्या बॉलसारखे असतात, परंतु चवीला जी आहेत ही चवीला क्रिकेट बॉलपेक्षा कमी आहेत.
हो.
कालीपत्तीपेक्षा कमी आहेत.
अच्छा.
हां, परंतु ते आहे. एक छत्री नावाची एक व्हरायटी आहे.
हं.
अशा बऱ्याचशा व्हरायटी आहेत की ज्या आपण लावू शकतो.
बरं.
परंतु क्रिक कालीपत्ती व्हरायटी जी आहे, कालीपत्ती जात जी आहे, ह्याची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या जातीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणीसुद्धा आहे.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळे शेतकरी जे आहेत हे सगळे शेतकरी कालीपत्ती जातीला जास्त मागणी देतात.
मागणी. जसं तुम्ही म्हणाल की कालीपत्ती ही जी जात आहे ती मोठ्या प्रमाणात त्याची लागवड केली जाते, पण मात्र शेतकऱ्यांनी या पिकाची लागवड करताना काय काळजी घेतली पाहिजे, कारण बऱ्याच समस्या उद्भवत असतात, तर त्यासाठी काय सांगा?
बरोबर. जे काही नवीन शेतकरी समजा असतील आणि त्यांना चिकू लागवड करायची असेल तर त्यांनी दोन काळजी जी आहेत हे घेतल्या गेल्या पाहिजेत. पहिली जी महत्त्वाची काळजी आहे ती म्हणजे माती परीक्षणाची. म्हणजे जर समजा आपण नवीन लागवड करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी माती परीक्षण जे आहे हे केलं गेलं पाहिजे. आणि विशेषतः हे फळपीक आहे, त्याच्यामुळे फळपीक लावत असताना आपण साधारण तीन फुटापर्यंत आपण खोलीची माती घेतली पाहिजेत आणि त्याच्यामध्ये बघायचं आहे की चुनखडीचं प्रमाण किती आहे. जर चुनखडीचं प्रमाण दहा टक्क्यापेक्षा जास्त असेल तर अशा जमिनीमध्ये लागवड करू नये.
हं.
कारण काय होतं की दोन वर्षापर्यंत या पिकाची वाढ चांगली होते, परंतु पुढे जी आहे पिकाची वाढ ही पिकाची वाढ बरोबर होत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे जर समजा आपली जमीन निवड चुकली तर पुढे आपल्या येणारं उत्पादन जे आहे किंवा पिकाची वाढ जे आहे हे कमी होतं आणि आपलं नुकसान जास्त होतं.
हं.
त्याच्यामुळे पहिल्यांदा आपले माती परीक्षण हे केलं गेलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची जी काळजी आहे ती शेतकऱ्यांनी घ्यायची आहे म्हणजे की आपण जी कलम निवडणार आहेत ती कलम निवडताना काळजी घ्यायची आहे.
बरं.
म्हणजे जर समजा आपल्याला कलम निवडायचे असतील तर जी काही शासकीय रोपवाटिका असतील, कृषी विद्यापीठाचे रोपवाटिका असतील किंवा कृषी विज्ञान केंद्राचे रोप रोपवाटिका असतील, इथून कलमं जी आहेत ही कलमं खरेदी करायची आहेत.
हं. हं.
कारण की ह्या तिन्ही ठिकाणामधून आपल्याला खात्रीशीर कलमं मिळणार आहेत.
अच्छा.
हां, तर हे खात्रीशीर कलमं आपल्याला मिळतील. आणि जर समजा आपण ज्या काय खाजगी नर्सरी असतील की ज्यांना परवाना नसेल अशा ठिकाणाकडून आपण समजा रोपं घेतली किंवा कलमं घेतली तर कदाचित आपली फसवणूक होऊ शकते आणि मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे आपलं होऊ शकतं.
हं.
एक ही काळजी आहे. त्यानंतर कलमाचं वय एक महत्त्वाचं आहे की आपण कलम जे घेतो हे कोणत्या वयाचं आहे, तर साधारणतः एक ते दीड वर्ष वयाचं कलम जे आहे हे आपण घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर कलम घेताना आधी बघायचं की जे कलम केलेलं आहे तर तो का जोड आहे, तो जोड व्यवस्थित जुळला आहे का हे बघायचं आहे.
हं. बरं.
जर तो जोड व्यवस्थित जुळला असेल तर असं आपण कलम घेतलं पाहिजे. कारण की जर समजा जोड व्यवस्थित जुळला नसेल आणि असा आपण कलम जर घेतलं तर वाहतुकीमध्ये बऱ्याच वेळेस तो जोड थोडं सैल होतो आणि कलम मरायचं प्रमाण जे आहे हे जास्त वाढतं.
हं.
त्याच्यामुळे जोड एक महत्त्वाचं आहे.
अच्छा.
त्यानंतर समजा आपल्याला कलमाला आपण लावायचे आहेत तर जेवढे आपल्याला आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा दहा टक्के कलमं आपण एक्स्ट्रा घ्यायचे आहेत.
हं.
म्हणजे आपण जेव्हा आपण लागवड करू तर जी काही कलमं मरतील तर तिथे आपल्याला दुसरे नांगे भरणे आपल्याला करता येईल.
हं.
म्हणजे आपलं जे काही प्लांट पॉप्युलेशन आहे हे आपल्याला व्यवस्थित मेंटेन करता येईल.
हं.
तर ह्या काही गोष्टी आहेत ह्या शेतकऱ्यांनी जाणून घेतल्या पाहिजे घेतल्या गेल्या पाहिजेत.
हां, म्हणजे जर शेतकऱ्यांना या फळ पिकाच्या लागवडीकडे वळायचं असेल तर त्याआधी या गोष्टी सगळ्या त्यांनी केल्या पाहिजेत.
बरोबर.
यासाठी हवामान म्हणा किंवा जमीन हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे, तर कशा पद्धतीचं हवामान आणि जमीन हवं आहे या पिकासाठी?
हां, हा एक छान असा प्रश्न आहे की जेव्हा आपण एखादं फळपीक लावत असतो तर ते लावत असताना आपण जमीन निवडणी कशी केली पाहिजे.
हं.
तर चिकू हे पीक आहे, ह्या चिकू पिकाला साधारणतः मध्यम प्रतीची जमीन आवश्यक असते, ज्या जमिनीचा पाण्याचा निचरा जो आहे हा चांगला होतो आणि साधारणतः बारा महिने पाण्याची उपलब्धता असेल अशी आपण जमीन निवडली गेली पाहिजे.
हं.
काही शेतकऱ्यांकडे काय होतं की भारी जमिनी असतात, तर ज्या शेतकऱ्यांकडे भारी जमिनी आहेत तर त्या शेतकऱ्यांनी त्या जमिनीत चिकू लावत असताना आधी चर काढले गेले पाहिजेत. कारण आपण बघितलं असेल की भारी जमिनीमध्ये पाण्याचा निचरा कमी होतो आणि अशा जमिनी आपण जर चिकू समजा लावला तर तिथे पाणी साचून कलम मरायचं प्रमाण जे आहे वाढू शकतं.
हो.
त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे भारी जमिनी आहेत त्यांनी आधी चर काढावेत आणि मग चिकूची लागवड जी आहे ही केली गेली पाहिजे. ज्या जमिनीमध्ये समजा सेंद्रिय पदार्थ भरपूर आहेत तर अशा जमिनीमध्ये काय होतं की पिकाची वाढ एकदम चांगली होते आणि उत्पादन जे आहे हे चांगलं वाढतं. परंतु ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे अशा जमिनीमध्ये चिकू पिकाची लागवड जी आहे हे करू नये, जेणेकरून आपल्याला पुढे पिकाची वाढ जी आहे ही कमी होईल. त्याच्यामुळे अशा जमीन टाळाव्यात. साधारणतः सामू जो आहे पी एच आपण त्याला म्हणतो तर तो साधारणतः सहा ते आठ ह्या दरम्यान जर असेल तर असा पी एच ह्या चिकू पिक लागवडीसाठी अतिशय योग्य आहे. हे झालं जमिनीच्या बाबतीमध्ये. हवामानाचा आपण जर विचार केला तर हे उष्ण, दमट आणि कोरड्या ह्या सीझनमध्ये येतं.
हं.
विशेषतः ज्या समुद्र ठिकाणच्या जमिनी आहेत अशा भागामध्ये चिकू पिकाचं हवामान जे आहे हे चांगलं वागतं. साधारणतः सोळा डिग्री ते पस्तीस डिग्री डिग्री सेल्सिअस तापमान जर असेल तर हे अतिशय अनुकूल आहे.
बर.
जर समजा तापमान एक्केचाळीस डिग्रीच्या वर गेलं तर अशा वेळेस काय होतं की फुला फुलगळ जी आहे हे वाढते आणि अतिशय कडक थंडी जर असेल तर हे पिकाला थोडंसं मानवत नाही.
हं.
आमची माती आमची माणसं.
लागवड केल्यानंतर पाणी व्यवस्थापन करणं सुद्धा गरजेचं असतं, कारण काही शेतकरी बंधू जे आहेत ते म्हणजे जास्त पाणी वापरतात, देतात किंवा मग काही जण कमी, तर तसं न करता त्याचं योग्य प्रमाण असलं पाहिजे.
बरोबर.
ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे व्यवस्थापन?
तर लागवड केल्यानंतर आपण पाणी गेलं दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर काही शेतकरी असे आहेत की ते मोकाट पद्धतीने पाणी देतात, काही शेतकरी ड्रिपने पाणी देतात आणि काही शेतकरी जे आहेत ते तुषार सिंचनाने पाणी देतात. तर पाणी देत असताना आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे आणि हंगाम कोणता आहे हे दोन बघणं गरजेचं आहे. जर साधारणतः उन्हाळा असेल तर पाच दिवसाच्या अंतराने पाणी दिलं गेलं पाहिजे. हिवाळा जर असेल तर आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी दिलं गेलं पाहिजे. हे सगळं बघत असताना आपली जमिनीचा मगदूर बघणं गरजेचं आहे.
हं.
त्याशिवाय आपलं जे काही पीक आहे तर ते पीक चं वय किती आहे, साधारणतः एक वर्ष तीन वर्ष जर पिकाचं वय असेल, झाडाचं वय असेल तर साधारणतः दिवसाला सोळा लिटर पाणी गेलं गेलं पाहिजे. जर ते तीन ते समजा सहा वर्षाचं पीक असेल तर त्याला बत्तीस लिटर पाणी गेलं पाहिजे. आठ ते दहा लिट आठ ते दहा वर्षाचं जर पीक आपलं असेल तर त्याला साधारणतः अठ्ठेचाळीस लिटर पाणी गेलं पाहिजे. आणि दहा वर्षाच्या वरती जर पीक आपलं असेल तर साधारणतः साठ लिटर पाणी हे त्या पिकाला दिलं गेलं पाहिजे. म्हणजे आपण पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर आपल्या पिकाची वाढ जी आहे ही चांगली होऊ शकते आणि येणारं उत्पादन जे आहे हे उत्पादन आपलं चांगलं होऊ शकतं.
अच्छा. हं. खत व्यवस्थापनाबद्दल सुद्धा काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी, कारण त्यासुद्धा जर मात्रा चुकल्या तर त्याचा सुद्धा अपाय त्या पिकाला होऊ शकतो. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे?
अच्छा, खत व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचं आहे. जर समजा आपल्याला अधिक उत्पादन घ्यायचं असेल, क्वालिटीचं उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर वेळेनुसार खत व्यवस्थापन हे केलं गेलं पाहिजे.
हं.
जर आपण व्यवस्थित खत व्यवस्थापन केलं तर आपल्याला येणारं उत्पादन जे आहे हे चांगलं होऊ शकतं आणि आपल्याला चांगल्या प्रतीचं उत्पादन आपल्याला मिळू शकतं.
हं.
तर खत व्यवस्थापन करत असताना जसं आपण पहिल्या वर्षी आपण लागवड केली असेल तर पहिल्या वर्षी साधारण एक घमेलं शेणखत हे आपण दिले गेलं पाहिजे. तीनशे ग्रॅम सुप युरिया, नऊशे ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि तीनशे ग्रॅम म्युरेट पोटॅश हे आपण दिलं गेलं पाहिजे. आणि ही जी काही खताची मात्रा आहे मात्रा आहे ही मात्रा आपण दोन विभागून दिली गेली पाहिजे. जी पहिली मात्रा जी आहे ही पहिली मात्रा आपण ऑगस्ट महिन्यात दि दिली गेली पाहिजे आणि दुसरी मात्रा जी आहे ही दुसरी मात्रा आपण जानेवारी महिन्यात गेली पाहिजे. पण जी काही मोठी झाडं आहेत तर त्याला डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक नवीन शिफारस केलेली आहे की खत व्यवस्थापन करत असताना आपण चिकू पिकाला चार वेळेत खत दिलं गेलं पाहिजे.
हां.
म्हणजे जशी पिकाची अवस्था असेल तर पिकाच्या अवस्थेनुसार आपण खत दिलं गेलं पाहिजे.
हं.
आणि याच्यामध्ये त्यांनी परत काय सांगितलं की ऐंशी टक्के खतं जी आहेत ती नत्रस्फुरद पालाश मधून गेली पाहिजेत आणि वीस टक्के खतं जी आहेत ही सेंद्रिय खतं आणि सूक्ष्मद्रव्ये ह्या माध्यमातून गेली पाहिजेत. त्याच्यामध्ये जो पहिला जो खताचा आपण व्यवस्था आहे ती जेव्हा जून महिन्यामध्ये जेव्हा पिकाला पालवी फुटते त्याच्यावेळेस आपण नत्रस्फुरद पालाश अधिक पंधरा किलो गांडूळ खत, दहा शंभर ग्रॅम अझोटोबॅक्टर आणि शंभर ग्रॅम पी एस बी आपण द्यायचं.
हं. हं.
त्यानंतर एक फळधारणा असेल साधारण सप्टेंबर महिन्यामध्ये तेव्हा आपण खत दिलं पाहिजे. जेव्हा फळाची वाटाणा अवस्था असेल साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये तेव्हा आपण एक खत व्यवस्थापन केलं आणि पीक वाढीची अवस्था मग साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये अशा चार व्यवस्था चार अवस्थामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन जे आहे हे करायचं आहे.
हं. हं.
आणि हे सगळं करत असताना ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला सूक्ष्मद्रव्य जे आहेत की ज्याच्यामध्ये लोह आहे, मॅग्नीज आहे, झिंक आहे, ह्या ह्याचं आपल्याला एक फवारणी जी आहे हे फवारणी करायची आहे.
अच्छा.
जर आपण हे खताचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर नक्कीच आपल्याला एकदम चांगल्या प्रतीचं उत्पादन जे आहे हे आपल्याला मिळू शकतं.
हं, हं. अ, बऱ्याच पिकाला अ, पूर्व मशागत सुद्धा केली जाते, तर तशी आहे का? कारण बऱ्याचदा शंका असते अ, शेतकऱ्यांना की अ, काही ठराविक पिकाला आपण ते पूर्व मशागत करतो किंवा काहीला नाही, तर असं आहे का? कारण बऱ्याचदा अ, हा एक प्रश्न निर्माण होतो, तर त्याविषयी काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. आपण असं बघितलं असेल तर हे फळपीक आहे आणि एकदा आपण लागवड केली तर हे जमिनीमध्ये सत्तर ऐंशी वर्ष टिकणार आहे.
हो. हं.
त्याच्यामुळे जेव्हा आपण लागवड करणार असू तर आपल्या अतिशय योग्य पद्धतीने आपण जर लागवड केली तर आपल्याला पुढे त्याचा फायदा होणार आहे.
हां.
तर जेव्हा आपण पूर्व मशागत करू तर पहिलं महत्त्वाचं काय आहे की जमीन सपाट करणं. तर हे जे काय ऑपरेशन आहे, हे जे काय आपलं करायचं आहे हे साधारणतः आपल्याला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये करायचं आहे. म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खड्डे खोदायचे आहेत एक मीटर बाय एक मीटर बाय एक मीटर आकाराचे.
बरं.
आणि हे जे खड्डे आपण केलेले आहेत हे खड्डे आपल्याला उन्हात तापू द्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये काय बुरशी समजा असेल किंवा एखाद्या किडीचे कोश असतील, अंडे असतील, हे मरून जातील. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की चांगलं चांगली माती, शेणखत आणि अडीच किलो सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकायचं आणि खड्डा जो आहे हा भरून घ्यायचा आहे.
बरं.
खड्डा भरून घेत असताना परत खालचा तळ जो भाग आहे तर त्या तळाला आपल्याला काय करायचं आहे की झाडाचा पालापाचोळा जो आहे हो टाकायचा आहे, नंतर खड्डा भरून आपल्याला घ्यायचा आहे.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची बघायची गोष्ट करायची पूर्व मशागतीमध्ये की पाण्याची व्यवस्था. कारण की जेव्हा आपण एखादं फळपीक लावतो तर त्या फळपिकाला पाणी देणं गरजेचं आहे. तर जर समजा पाण्याची आपली व्यवस्था नसेल आणि आपण जर लागवड केली तर मग पाण्याअभावी पाण्याअभावी कलम मरू शकतात.
हो.
त्याच्यामुळे पाण्याची व्यवस्था आपल्याला बघायचं आहे. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे कुंपण. कारण की बरेच वेळेस असं बघितण्यात आलेलं आहे की शेतकरी लागवड करतात पण कुंपण करत नाहीत, त्याच्यामुळे बरेच जे काही मोकाट गुरं असतात तर ते पूर्ण नुकसान करतात.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे कंपाऊंड करणं जे आहे हे हे गरजेचं आहे. आणि चौथा जो आहे वाहतूक व्यवस्था, की आपण ज्या ठिकाणी लागवड करणार आहोत तर तिथे वाहतू वाहतुकीची व्यवस्था आहे का, म्हणजे आपण जे काही कलमं नेणार आहेत तर त्या तिथे नेता येतील का, किंवा आपल्या नंतर जे काय आपला माल निघणार आहे, फळ निघणार आहेत तर ते आपल्याला नेण्यासाठी वाहतूक व्यवस्था आहे का, हे सगळं बघणं गरजेचं आहे.
हं. हं. अच्छा.
तर ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहेत.
हं. हां, मग यामध्ये तुम्ही म्हणालात की वाहतूक व्यवस्थेमध्ये सुद्धा ते सांभाळून नेणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस काही शेतकरी ती कलमं स्वतः तयार करतात का?
बरोबर.
आणि हे मुला मुळातच हे कलम कसं तयार करतात?
हो, आता डहाणू आपण बघितलं घोलवर तर हे चिकूचं माहेरघरचं म्हणता येईल आपल्याला.
हो.
तर इथे बरेच शेतकरी आहेत की स्वतः कलमं तयार करतात किंवा कृषी विज्ञान केंद्र कोसबाडचं आहे तिथे आपण रोपवाटिका आपल्याला आपली चिकूची आहे. तर जेव्हा नवीन हे पीक आलं चिकू लागवड चिकूचं, तर याच्यावर बरेच असे संशोधन केले गेले की कुठलं आपलं पीक कुठली अभिवृद्धी पद्धती करता येईल का.
हं.
ह्याच्यामध्ये मग शेंडा कलम करण्यात आला, भेट कलम करण्यात आला, खोगीर कलम करण्यात आला, गुटी कलम करण्यात आला. आणि नंतर संशोधन असं झालं की चिकूसाठी विशेषतः शेंडा कलम, भेट कलम आणि खोगीर कलम जे आहेत हे तीन कलम पद्धती ज्या आहेत ह्या व्यवस्थित होतात. तर ह्या तीन पद्धती आता मोठ्या प्रमाणात शेतकरी वापरत आहेत.
अच्छा.
आता जेव्हा आपल्याला हे कलम करायचे आहेत तर कलम करत असताना आपल्याला मग मूळ मूळकांड लागतं, म्हणजे रुस्टॉक लागतो.
हां, हो.
तर चिकूवर असे बरेच संशोधन झाले. परत नंतर असं लक्षात आलं की खिरणी हे जे काय रुस्टॉक आहे ह्याच्यावर आपण जर कलमं केली समजा तर कलम जगाचं प्रमाण जे आहे हे मोठ्या प्रमाणावर वाढतं.
हं.
त्याच्यामुळे आता आपण जे काय बरीचशी कलमं बघतो चिकूची तर त्यासाठी रुस्टॉक जो आहे हा आपण खिरणी वापरतो.
हं.
एक तो महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे. आणि दुसरा महत्त्वाचा आहे की आपल्याला कलम जे करायचे आहेत हे कुठल्या हंगामामध्ये हंगामामध्ये करायचे आहेत. कारण का जर समजा कलम करायचे हंगाम जर चुकला तर आपण जे काही कलम करतो तर ते बरीचशी कलम आपली मरतात.
हं.
त्याच्यामुळे साधारणतः शेंडा कलम जो आपण आहे तो साधारणतः मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये आपण करतो.
बरं.
तर भेट कलम असेल तर आपण जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण हा कलम करतो.
हं, हं.
हां,
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने ही कलमं तयार करू शकतात.
हो.
Amchi Mati Amchi Manse.
एवढी काळजी घेत असताना सुद्धा बऱ्याच रोगांचा प्रादुर्भाव, किडींचा प्रादुर्भाव सुद्धा होत असतो खत व्यवस्थापन करून सुद्धा. मग अशा वेळी शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी?
चिकू जे पीक आहे याला जसं आपण मगाशीप्रमाणे की रोग आणि कीड येतातच.
हं.
त्याच्यामध्ये दोन रोग असे आहेत की एक पानावरील ठिपके आणि एक फळगळ, हे दोन रोग मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
हं. अच्छा.
त्याच्यापैकी फळगळ जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये आता आहे आणि बरेच शेतकरी ह्या फळगळीमुळे अडचणीमध्ये आलेले आहेत.
हं.
याच्यामध्ये होतं कसं की जेव्हा पावसाळा सुरू होतो तर पावसाळ्यामध्ये फळांची गळ खूप मोठ्या प्रमाणात होते. याच्यासाठी फायटोप्थोरा बुरशी जी आहे या बुरशीमुळे बरीचशी फळं जी आहेत हे गळून पडतात आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं.
हं.
तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक शिफारस केलेली आहे की याच्यामध्ये मेटॅलॅक्सिल आणि मॅन्कोझेप याची आपण जे फवारणी समजा केल्या तर फळगळ जी समस्या जी आहे ही आपल्याला नियंत्रित करता येते. तर शेतकऱ्यांसमोर ते आपण केलं तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो.
बरोबर.
किडीचा आपण जर विचार केला त्याच्यामध्ये बी पोखरणारी अळी ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्याच्यामुळे बरंचसं नुकसान हे शेतकऱ्यांचं होतं.
अच्छा. हं.
ह्याच्यामध्ये वरून आपण जर फळ बघितलं तर कुठल्याही प्रकारचं लक्षण दिसत नाही, परंतु आतमध्ये आपण बघितलं तर बी पूर्ण खाल्लेली असते, तर ते आहे.
हां, हं.
नंतर चिकू बी पोखरणारी अळी आहे आणि बाकीच्या अशा किडी आहेत की ज्याच्यामुळे पिकाचं नुकसान जे आहे होत असतं.
हो. हां. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींची काळजी घेत असताना अ, इथे झाडांची छाटणी करणं सुद्धा वेळोवेळी ग गरजेचं आहे. तर त्यासाठी काय मार्गदर्शन करा?
हां, आपण जर बघितलं असेल तर घोलवाडच्या भागामध्ये ज्या जुन्या बागा आहेत तर जुन्या बागामध्ये जे काय फांद्या आहेत एकमेकांना मिक्स मिक्स झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आतमधून सूर्यप्रकाश जो आहे हा पडत नाही आहेत.
हं. बरं.
त्याच्यामुळे अशा बागामध्ये रोगींचं रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे, किडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि शिवाय उत्पादन जे आहे हे कमी झालेलं आहे.
हं.
आणि याच्यासाठी मग कृषी विज्ञान केंद्राचे तत्कालीन अधिकारी जगन्नाथ सावे सर होते की त्यांनी गेले तीन वर्ष याच्यावर संशोधन केलं की उत्पादन वाढीसाठी काय करता येईल का. मग त्यांनी छाटणीचा एक प्रयोग केला आणि छाटणीचा प्रयोग केल्यानंतर त्यांना खूप सारं यश आलं. आणि मग दोन हजार सहामध्ये काय झालं, कृषी विभागाने एक योजना काढली चिकू पुनरुज्जीवन नावाची.
हो.
आणि या योजनेसाठी साधारण त्यावेळेस तत्कालीन जे कृषी अधिकारी होते दीपक कुटे सर, त्यांचा मोठा सहभाग किंवा सहकार्य मिळालं. छाटणी तंत्रज्ञान असं आहे की ज्या काही जुन्या बागा आहेत की ज्याच्या फांद्या एकमेकात मिक्स मिक्स झालेल्या आहेत, तर जी काही मुख्य फांदी आहे मधली मुख्य फांदी तर ते आपण वरून अशी कट करतो पं पंचवीस फुटापर्यंत आणि साईडच्या ज्या काही फांद्या असतील जमिनीला फांद्या असतील समजा एक फुटापर्यंत तीन फुटापर्यंत तर त्या पूर्ण फांद्या आपण कट करतो आणि जे काही छाटलेल्या फांद्या असतील त्याला आपण बोर्डो पेस्ट लावतो, म्हणजे पुढे रोगाने कीड येऊ नये.
हं. हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
असं जर आपण व्यवस्थित छाटणी आपण व्यवस्थित केली तर आपल्याला चिकूचं उत्पादन जे आहे हे मोठ्या प्रमाणात मिळतं आणि हे संशोधन ती सिद्ध झालेलं आहे सिद्ध झालेलं आहे.
हं. सिद्ध झालेला आहे. मग अशा पद्धतीनं उत्तम प्रतीचा चिक्कू तर मिळतोच, पण मग तो काढायचा केव्हा? तो एक ठराविक काळ असतो, तर त्याबद्दल काय सांगाल आणि प्रतवारीबद्दल?
ओके, चिकू नेमकं काढायचा कसा हा महत्त्वाचा, कारण जर आपण कच्चा चिकू काढला मग तो पिकत नाही मग तो, आणि जी आपल्याला गोड चव लागते ती मिळत नाही मग त्याच्या हां पूर्ण वाढ झाली पाहिजे.
हं, पूर्ण वाढ झा झाली पाहिजे त्याची. हं.
मग आपण जर बघितलं तर जेव्हा चिकू काढण्याचा आला असतो तर त्याच्या खालच्या भागाला कसा देठसारखा असतो, त्याला आपण जर हात लावला ना तर गळून पडतो, तर समजायचं की हा चिकू आता काढण्यासाठी योग्य आहे.
हं. अच्छा.
किंवा आपण जर त्या चिकूला जर थोडंसं खरचटलं तर आतमध्ये चीक बाहेर पडत नाही, जर चीक बाहेर पडत समजा असेल तर मग तो कच्चा चिकू आहे असं ओळखायचं.
हं, हं. हां. बरं.
आता प्रत उत्पादनामध्ये आपण जर बघितलं तर साधारणतः जे पाच वर्षाचं फळ असेल, पाच वर्षाचं जर झाड जर असेल तर साधारणतः एका झाडापासून आपल्याला शंभर फळं मिळतात.
हं. अच्छा.
जर दहा वर्षाचं फळ झालं झाड झालं तर साधारणतः आपल्याला एक पाचशे फळं मिळतात.
बरं.
पंधरा वर्षाचं जर झाड झालं साधारणतः पंधराशे फळं मिळतात आणि वीस वर्षानंतर आपल्याला साधारणतः अडीच हजार ते तीन हजार फळं हे आपल्या एका झाडापासून मिळतात, एका झाडापासून मिळतात.
अच्छा. एका झाडापासून.
म्हणजे खूप मोठ्या खूप मोठं पोटेन्शियल ह्या चिकूच्या झाडामध्ये आहे.
हं.
आता हे सगळं झाल्यानंतर महत्त्वाचं काय आहे की प्रतवारी.
बरं.
जर समजा आपण प्रतवारी केली तर आपल्याला चांगला भाव मिळतो. तर आता जी काही प्रतवारी करतो आपण त्याच्यामध्ये मोठे चिकू, मध्यम चिकू आणि लहान चिकू असे करतो.
हं. हां, हां.
आता मोठे चिकू जे आहेत ह्याच्यामध्ये साधारणतः दीडशे ग्रॅम आणि वरती जी फळं असतील ती आपण एक ग्रेड म्हणतो की एक नंबर चिकू म्हणतो.
हं. हं. हां.
साधारणतः ऐंशी ग्रॅम ते दीडशे ग्रॅम ह्यामध्ये जे काही फळं असतील हे आपण दोन नंबर चिकू फळं म्हणतो आणि पन्नास ग्रॅमच्या खा पन पन्नास ग्रॅमपर्यंत फळं जी असतील तर ती आपण तीन नंबरची फळं म्हणतो.
हं. हं. मग अशा पद्धतीने ती प्रतवारी केली पाहिजे, ज्यामुळे योग्य तो भाव मिळेल.
प्रत्येक हां हो.
अ
त्यानंतर जेव्हा हे आपण मार्केटला आपण विकतो किंवा आपण हे करतो तर त्यावेळेस आपण मग असे बॉक्स बनवतो की दहा किलोची एक बॉक्स करतो आणि बॉक्सच्या खाली काय करतो आपण की आधी पेंढ्या टाकतो आणि मग त्यावर चिकू ठेवतो आपण आणि हे आपण मग मार्केटला टाकतो.
अच्छा. हं. बरं. हं, हं. हं.
नंतर मग बांबूचं बास्केट असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण चिकू जे आहेत हे आपण भरतो आणि मार्केटला हे करतो.
हं. हां, म्हणजे म्हणजे पॅकिंग करताना ती व्यवस्थितरित्या अ, केली पाहिजे.
पॅकिंग हो हो.
तर अशा पद्धतीने आणि सतत यासाठी अ, कृषी विज्ञान केंद्राचं मार्गदर्शन सुद्धा शेतकऱ्यांना मिळत असतं. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्हाला जर का चिकू अ, फळपिकाची लागवड करायची असेल, त्यातनं उत्पादन मिळवायचं असेल, तर सरांनी सांगितल्याप्रमाणे ही योग्य ती काळजी घेतली तर निश्चितच तुम्हाला अ, यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. कारण यावर आधारित सुद्धा वेगवेगळे उद्योग आहेत आणि वेगवेगळे पदार्थ सुद्धा प्रक्रिया करून तयार केले जातात. त्यामुळे खूप मोठं अ, मार्केट आहे, बाजारपेठ आहे चिकू फळपिकासाठी. तेव्हा निश्चित त्याची लागवड करा आणि तिथून जास्तीत जास्त उत्पादन घेऊन उत्पन्न सुद्धा मिळवा. अ, सर, तुम्ही आज अ, इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.